हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
कृपया सर्वांनी दोन दोनच्या लाईनीत चालायचंय. शिवाजी महाराज की जय. भवानी. आमदार अमोल भाऊ खताळ, तुम आगे बढ़ो. हा मूक मोर्चा आहे, कृपया सर्वांनी मूक मोर्चात सामील व्हायचंय. मोर्चा सर्व शांततेत आणि व्यवस्थित पार पाडणार आहे. चला पुढे चला, पुढे चला. हा मूक मोर्चा आहे, कृपया सर्वांनी शांततेत मोर्चात. आणि माझी विनंती आहे की आपले पुरुष आहे ना पुढे असतील त्यांनी मागे यायचंय. पुरुषांना विनंती आहे रिक्षाच्या मागे यायचंय. सगळ्या पुरुषांना विनंती आहे रिक्षाच्या मागे यायचंय. रिक्षाच्या पाठीमागे महिला चालतील प्रथम, महिलांच्या पाठीमागे आपले पुरुष चालतील. सर्वांना विनंती आहे. कृपया मूक मोर्चा माझी सगळ्या पुरुषांना विनंती आहे, सगळ्यांनी महिलांच्या पाठीमागे चालायचंय.
सर्वांनी, सर्व बंधूंना विनंती आहे, सर्वांनी महिलांच्या पाठीमागं दोन दोनची लाईन करून एकदम शिस्त पद्धतीने आपला मोर्चा नेणार आहे. कुणीही घोषणा येणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची.
हा मूक मोर्चा आहे, कृपया सर्वांनी एकदम शांततेत मूक मोर्चात सामील व्हायचे. सर्व बंधूंना विनंती आहे.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.